राधानगरी तालुक्यात पुन्हा घरफोडी, खिंडी व्हरवडे येथील बंद बंगला फोडला. राधानगरी तालुक्यातील खिंडी व्हरवडे या गावातील प्रकाश गणपती शेटके यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी शुक्रवारी पहाटे घरफोडी केली. प्रकाश शेटके हे त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह व्यवसायानिमित्त पुण्यात स्थायिक आहेत. त्यामुळे खिंडी व्हरवडे येथील त्यांच्या बंगल्यात कोणीच राहत नाही. त्याचाच फायदा चोरट्यांनी घेतला असावा असा प्रथमदर्शनी दिसून येते. खिंडी व्हरवडे ते आकनूर या मार्गावर प्रकाश शेटके यांचा तारांगण नावाचा बंगला आहे. त्यांची वृद्ध आई या त्या बंगल्यात एकट्याच राहत होत्या, पण गेली चार महिने त्याही पुण्यात मुलाकडे राहत आहे. त्यामुळे पाळत ठेवून ही चोरी केली असावी असे स्थानिक लोकांच्याकडून समजते. चोरट्यांनी घरातील पहिल्या मजल्यावर दोन तिजोरी तर वरच्या मजल्यावर एक तिजोरी अशा तीन तिजोऱ्या फोडल्या, तर प्रापंचिक साहित्याची देखील पाहणी केली आहे. शेटके यांच्या शेजारी राहत असलेल्या धनाजी सावंत यांना बंगल्याचा दरवाजा उघडलेल्या अवस्थेत दिसला असता तात्काळ त्यांनी राधानगरी पोलिसांना याची माहिती दिली.
माझं नाव धनाजी महादेव सावंत. आमच्या घरालाच लागून श्री प्रकाश गणपती शेटके यांचा तारांगण हा बंगला आहे. ते व्यवसायानिमित्त पुण्याला स्थायिक असल्याने त्यांचे घर त्यांच्या घरी कोण राहत नाही, दरवाजा बंद असतो. गुरुवारी रात्री आमच्या गावाचा विठलाईचा जागर असल्याच्या कारणानं गावामध्ये सगळी लोक कार्यक्रमाला गेली होती आणि त्याच रात्री चोरट्यांनी त्या घराचा मुख्य दरवाजा तोडून घरात काहीतरी रात्री प्रवेश केला. पण ही बातमी आम्हाला शुक्रवारी सकाळी आम्ही ज्यावेळी आमच्या घराच्या पाठीमागे गेलो त्यावेळी पाठीमागील दरवाजा उघडा असल्याने आम्ही तात्काळ त्या घराची देखभाल करणारे लहू सुतार गुडाळकर यांना फोन केला. ते तात्काळ आमच्या घरी आले. आम्ही ज्यावेळी घराची पाहणी केली त्यावेळी पुढील दरवाजाचे लॉक तोडलेले होते आणि आतून कडी घातली होती. त्यामुळे आम्ही पाठीमागील बाजून ज्यावेळी प्रवेश केला त्यावेळी पाठीमागील बाजून ते दरवाजे सगळे रिका उघडे होते. आत गेले तर तिजोरी अस्ताव्यस्त पडलेले होते. आम्ही तात्काळ राधानगरी पोलिसांना फोन केला. पोलीस गाडी आली, पोलिसांनी सर पंचनामा केला.
मला धनाजी सावंत यांचा फोन आल्यावर मी भेटून आल्यावर निदर्शन निदर्शनास आले की चोरी झालेली आहे. मग त्यावेळी धनाजींच्या संपर्कात आम्ही पोलीस स्टेशनला फोन करून आम्ही ते केस कंप्लीट करून त्या मालकांना कळवलेलं आहे.
News Shahi कडून बंगल्याचे मालक प्रकाश शेटके यांना कॉल केला असता त्यांनी बंगल्यातील तांब्याची भांडी, सोनं व रोख रक्कम ही चोरीला गेल्याची शक्यता सांगितली आहे. तर प्रकाश शेटके हे पुण्यातून आल्यानंतर नेमका किती ऐवज चोरीला गेला हे स्पष्ट होईल असे राधानगरी पोलिसांनी सांगितले आहे.